आज आपण दोन किलो गव्हापासून छान अशा कुरडया बनवलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय चवीला अप्रतिम अशा झालेल्या आहेत आणि सुंदर अशा पांढऱ्या शुभ्र अशा ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. तर ह्या कुरडया कशा बनवायच्या त्याचा आपण व्हिडिओ आता सुरू करू. इथं मी दोन किलो गहू घेतलेले आहेत. हे गहू जुने आहेत, जुनाच गहू वापरायचा आहे. जुन्या गव्हाचा चीक छान निघतो, तर दोन किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं चोळून हा गहू धुवून घ्यायचा आहे दोन पाण्याने. गहू धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे गहू पूर्णपणे भिजतोय त्याच्यावर असं इतपत पाणी आलं पाहिजे, म्हणजे पूर्णपणे हा गहू आहे तो डीप झाला पाहिजे. नंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हा गहू आहे तो चार दिवस भिजवून घ्यायचा आहे. तर भिजत ठेवताना काय काळजी घ्यायची आहे, दररोज यावरचं पाणी आहे ते पाणी पूर्णपणे वरचं काढून टाकायचं आहे आणि दुसरं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे पाणी बदलून घ्यायचं आहे. चार दिवस ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. चार दिवस गहू भिजवून घेतलेले आहेत आणि रोज वरचे वर ह्याचं पाणी बदललेलं आहे. स्वच्छ असे हे पाणी नंतर वरतून टाकलेलं आहे. असे चार दिवस गहू हे भिजवून घेतले, छान भिजलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. मस्त असं ह्याचं चीक काढूया. हे वरचं पाणी सुद्धा मी आता काढून टाकलेलं आहे, सकाळी बदललेलं होतं ते सुद्धा. आता हे जे गहू आहेत ते आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचंय, जेवढं यामध्ये बसेल तेवढं. आणि यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते, एक ते दीड वाटी इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला हे फिरवून घेऊ. अगदी हे गहू आहेत हे पूर्णपणे फुटले पाहिजेत एवढं फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी गहू बारीक करून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं. तर हे टोप घेतलेलं आहे, त्यामध्ये हे वतून घ्यायचं आहे मिश्रण. या पद्धतीनं सर्व गहू आहेत ते मी बारीक करून घेते. गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं सर्व गहू मी बारीक करून घेतलेले आहेत. तर हा टोप आहे तो साईडला ठेवूया. या ठिकाणी रिकामा टोप घेतलेला आहे आणि या पद्धतीची चाळणी आपल्याकडे पुरण चाळायची असतेच. तर ह्यावरती आपल्याला जे टोपामध्ये आपण मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे त्यातील वाटीच्या साहाय्यानं असं टाकून घ्यायचं आहे आणि वर जो चोथा येणार आहे गव्हाचा तो आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. तर असं चमच्याच्या साहाय्यानं पूर्णपणे असं हलवून घ्यायचं आहे आणि ह्यामधील चीक आहे ना तो खाली पडला जातो, बघा पाहू शकताय तुम्ही. पूर्ण अगदी सुक्क करून घ्यायचं आहे. यामध्ये पूर्ण जे चाळून वरती चोथा आहे ना तो साईडला निघाला पाहिजे. अशा पद्धतीने हे चीक काढायचं आहे.
पूर्णपणे हे हाताने सुद्धा असं दाबून छान निघतं. ज्यावेळेस आपण चीक काढायला घेतो त्यावेळेस मात्र चाळण आहे ती आणि आपल्या हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. जे आपण भाजीला वापरतो ते तेल अगदी थोडंसं लावायचं आहे, म्हणजे ह्याचा चिकटपणा आहे ना तो अजिबात असा हाताला चिटकून राहत नाही. तर या पद्धतीनं सर्व जो चिक आहे ना जे आपण गहू भरडलेला आहेत म्हणजे बारीक केलेले ते सगळं मी असं काढून घेते व्यवस्थित असा चिक ह्याचा. हा चोथा पूर्णपणे बाजूला काढला का मग तुमच्याशी बोलते. तर या पद्धतीनं पूर्णपणे चिक आहे तो गाळून घेतलेला आहे. हा टोप आहे तो साईडला ठेवूया. या टोपामध्ये जो वरचा चोथा निघालेला आहे ना तो आणखी एकदा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये पाणी अजून टाकायचं आहे आपल्याला एक ते दीड टोप छोटा, आणि व्यवस्थित असं हे चोळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा अजून चिक राहिलेला आहे गव्हाचा. अशा पद्धतीनं माझ्या सासूबाई या पद्धतीनं चीक काढायच्या तर कुरडया खूप छान व्हायच्या. तर अशा पद्धतीने हे पूर्णपणे दाबून व्यवस्थित असं काढल्यानंतर पाहू शकताय आता काही सुद्धा यामध्ये शिल्लक राहिलेलं नाही, पूर्णपणे हा चोथा राहिलेला आहे. व्यवस्थित असं हे पाण्यानं चोळून घेतलेलं आहे. यानंतर आता हे पूर्णपणे हे दाबून असं घ्यायचं आहे, पाहू शकताय तुम्ही या पद्धतीनं हे साईडला काढून ठेवूया. यावरचा पूर्ण चोथा काढून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं. तर ह्याच्या तुम्ही कोंड्याच्या भातवड्या सुद्धा बनवू शकता वाळत ठेवून, नाही तर मग नसेल बनवायचे तर फेकून द्यायचं. हा जो चिक आहे तो त्या मोठ्या टोपातच आपण गाळून घेऊ. जे आपण पुरणाची चाळण घेतलेली होती ना त्यामध्येच हे गाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. त्यात सुद्धा थोडासा कोंडा राहिलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर हे पूर्णपणे असं घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. हा टोप आहे तो साईडला ठेवूया. आता आपल्याला सोजीच्या चाळणीनं व्यवस्थित असा हा चीक आहे तो गाळून घ्यायचा आहे. तिथे मी स्वच्छ डबा घेतलेला आहे आणि ही सोजीची चाळण घेतलेली आहे, एकदम बारीक असते. ह्याला सुद्धा आतून थोडं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून चिक आहे तो त्याला जर चिकटला तर नंतर व्यवस्थित ते निघत नाहीये. तर जो चिक काढून घेतलेला आहे तो आपण ह्यामध्ये वतून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. पूर्णपणे हा सगळा चिक आहे तो आपण ह्या चाळणीवरती टाकून गाळून घेऊ. यावरती जर गव्हाचा चोथा अडकून राहत असेल ना तर चमच्याच्या साहाय्याने असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे वरचा चीक आहे ते पूर्णपणे खाली डब्यामध्ये पडेल आणि हे वरचा चोथा आहे तो साईडला राहील.
गाळून घेतल्यानंतर पाहू शकताय तुम्ही असे बा छोटे छोटे कण राहिलेले आहेत, हे आपण टाकून द्यायचे आहेत. आणि चाळण आहे ते स्वच्छ धुवून घेऊ. चीक आहे ते व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. तर अजून आपल्याला एकदा डबल गाळून घ्यायचं आहे. तुम्ही सुजीच्या चाळणीने डबल गाळून घेऊ शकता किंवा ओढणी असते सुती त्यानं सुद्धा गाळून घेतलं तरी सुद्धा एखादा कण छोटे छोटे राहिले असतील ते निघून जातात. डब्यामधील चीक आहे ते मी टोपामध्ये वतून घेतलेला आहे आणि डब्यामध्येच नंतर मी गाळून घेते, कारण आपल्याला झाकण लावून डब्यामध्येच हा चीक आहे तो रात्रभर ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीनं गाळून घ्यायचा आहे. ओढणीच्या साहाय्याने सुद्धा गाळलं तर अगदी बारीक छोटे छोटे कण राहिलेले असतील ना ते पूर्णपणे निघून जातात. चीक आहे तो आपण तीन वेळा गाळून घेतलेला आहे. तर ह्याला झाकण लावायचं आहे आणि रात्रभर हा डबा आपण असाच ठेवून द्यायचा, सकाळ भेटू. चीक काढल्यानंतर डबा आपण रात्रभर झाकून ठेवलेला होता, तर झाकण काढायचं आहे. सकाळ झालेली आहे. हे वरचं पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं अगदी अलगद असं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त हलवायचं नाहीये. या पद्धतीनं जोपर्यंत हा पांढरा चीक येत नाही तोपर्यंत हे वरचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. पाहू शकताय तुम्ही पूर्णपणे वरचं खराब पाणी आहे ते निघून गेलेलं आहे. अशा पद्धतीनं त्या पाण्यामध्ये वरची गव्हाची तांब आहे ना ती पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि घट्टसर असा चीक आपला खाली राहिलेला आहे. तरी सुद्धा आपल्याला ह्यामध्ये दुसरं पाणी टाकायचं आहे, स्वच्छ असेल ते. दोन ते तीन टोप पाणी टाकलेलं आहे मी आणि यानंतर आपल्याला झाकण लावायचं आहे डब्याला. आणि आजचा आहे तो पाचवा दिवस आहे. चौथ्या दिवशी आपण चीक काढला आणि पाचव्या दिवशी सुद्धा आपण हे याच्यावरचं पाणी काढून असंच डब्यामध्ये दुसरं पाणी स्वच्छ टाकून झाकून ठेवायचं आहे आणि सहाव्या दिवशी आपण कुरडया घालणार आहोत. आज सहावा दिवस आहे. डब्याचं झाकण काढूया. आपण काल पाचव्या दिवशी पूर्ण पाणी वरचं काढून नंतर दुसरं पाणी त्यामध्ये वतून घेतलेलं होतं. आता हे सुद्धा पाणी जितकं व्यवस्थित काढता येईल ना तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं पूर्णपणे ह्याच्यातील पाणी काढलेलं आहे. आता आपल्याला हे खाली जे तळाला चीक बसलेला आहे ना तो असं काढून घ्यायचा आहे. अगदी घट्टसर असा चीक बसलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. पळीनं वगैरे जमत नसेल तर हाताच्या साहाय्याने ह्या गाठी आहेत ना ह्या फोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय खूप गाठी आहेत. तर पूर्णपणे हे चीक आहे ते फोडून घेऊ.
पूर्ण या चिकाच्या गाठी मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण हा चिक आहे तो मोजून घ्यायचा आहे टोपाच्या साह्यानं, किती भरतोय तो बघायचा, म्हणजे आपल्याला अंदाज येईल आपल्याला पाणी किती वापरायचं आहे ते. एक मोठा टोप आपल्या चिकानं भरलेला आहे आणि एक छोटा आहे तो थोडासा कमी आहे, तर एवढंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. जेवढा चिक होता तेवढंच पाणी घेतलेलं आहे. दोन टोप पाहू शकताय, हा थोडासा कमी होता तर कमीच घेतलेला आहे. या ठिकाणी मोठा टोप घेतलेला आहे, त्यामध्ये जे आपण पाणी मोजून घेतलेलं आहे ते वतून घ्यायचं आहे आणि गॅस फुल करून हे उकळी काढून घेऊ. पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच चमचे इतकं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण आहे ते तुम्ही अंदाज घेऊनच टाका, कारण वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ वाळल्यानंतर थोडं खारट सुद्धा एखादा पदार्थ होऊ शकतो. तर छान अशी अजून एकदा उकळी येऊ देऊया. पाणी आपलं छान उकळलेलं आहे. गॅस आता थोडा मिडियम करायचा आहे आणि असं लाटणं घेतलेलं आहे. लाटण्याच्या सहाय्याने एका हाताने टोपामधील चीक आहे तो वतायचा आहे आणि एका हाताने आहे ते सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे गाठी होत नाहीत. अशा पद्धतीनं सगळा चीक आहे तो आपण यामध्ये वतून घेणार आहोत आणि छान असं हलवत राहायचं. तर पाहू शकताय पाण्याचं प्रमाण आहे ते अगदी योग्य झालेलं आहे आणि छान असं आपलं हे चीक आहे ते हटून घेतलेलं आहे. अजिबात गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीयेत. गॅस आहे तो मिडियमच ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरती ह्याला अजून पाच मिनिटं आपण असं मिक्स करणार आहोत. चिक व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे, पाहू शकता. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, एकदम मिडियम गॅस ठेवायचा आहे आणि पाच पाच मिनिटं असं ह्याला वाफ द्यायची आहे. जवळजवळ आपल्याला वीस मिनिटं ह्याला वाफ द्यायची आहे, पण पाच पाच मिनिटांना आपण खोलून नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. चिक आहे तो वीस मिनिटं वाफलून घेतलेला आहे. पाच पाच मिनिटाच्या अंतरावर मी सतत ह्याला असं हलवत होते. जर असं सोडलं तर खाली लागण्याची शक्यता असते. तर पाहू शकता तुम्ही, पहिला एकदम पांढरा शुभ्र असा चिक दिसत होता, आता सध्या आहे ना ट्रान्सपरंट असं झालेलं आहे, जेणेकरून हा चिक आहे तो शिजलेला आहे पूर्णपणे. चिक शिजणं लय महत्वाचं आहे, नाहीतर कुरडया आहे ते तुटल्या जातात. तर हे छान असा चिक आहे तो शिजलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे एकदा अजून पाहू शकताय तुम्ही. या ठिकाणी असा साचा घेतलेला आहे आणि प्लेट आहे ती त्याला एकदम मीडियम साईजचे लावलेले आहे. त्यामध्ये आपण हा चिक आहे तो भरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा फुल भरून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीनं. नंतर हा चिक आहे असा झाकून ठेवायचा आहे. या पद्धतीनं आहे त्या कुरडया आपण घालून घेणार आहोत. अशा पद्धतीनं खूप छान अशा ह्या कुरडया येतात. मीडियम साईजचीच मी प्लेट बसवलेली आहे यामध्ये. अशा पद्धतीनं सर्व मी कुरडया घालून घेतलेल्या आहेत. दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवते आणि नंतर आपण भेटू. कुरडया आहेत ते दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. पाहू शकताय मस्त अशा वाळलेल्या आहेत आणि बारीक शेवण केल्यामुळे छान अशा नाजूक बारीक सुद्धा दिसत आहेत. तर या कुरडया आता आपण तळून पाहू. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे कुरडई टाकून घ्यायचे आहे. खूप छान अशा ह्या कुरडया फुलल्या जातात. पाहू शकताय अगदी कढईभर अशी ही कुरडई आपली फुललेली आहे. ही गव्हाची कुरडई खूप छान अशी चवीला सुद्धा लागते आणि अतिशय पांढरी शुभ्र अशी ही कुरडई आपली तयार झालेली आहे. खूप छान अशा ह्या कुरडया फुलल्या जातात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. या कुरडया फुलून अगदी चौपट झालेल्या आहेत. पाहू शकताय मस्त झालेत आणि कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. पाहू शकताय आणि तेलकट होत नाहीत विशेष म्हणजे पहा. तर ही आजची रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.